योगेश मोबाईल शॉपी धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धन तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक 9175060101.
आदित्य जी, पुणे के नायडू अस्पताल में 100 शववाहिनी एम्बुलेंस सड़ती हुई वहां पर नजर आ रही है. तानाजी सावंत के कार्यकाल में एम्बुलेंस खरीदी गई थी, लेकिन अब तक उसका बंटवारा नहीं हुआ. विपक्ष ये आरोप भी लगा रहा है, 36 लाख में एक एम्बुलेंस दी गई, लागत तो उसकी 20 लाख भी नहीं है.
ये एम्बुलेंस का जो घपला था वो लगभग 10,000 करोड़ का था, ये हमारा अनुमान था. तभी भी हमने यही विषय उठाया था और हमारी यही अपेक्षा थी कि उस पर कुछ कार्रवाई हो. आज जब वो मंत्रिमंडल में नहीं है, हमारी यही कार्रवाई की अपेक्षा है कि आज भी उनकी इंक्वायरी हो, अगर जरूरी हो तो उनको जेल भेजा जाए, लेकिन उनके साथ जो तब के मुख्यमंत्री थे, जो घटना बाह्य थे, जो एंटी कॉन्स्टिट्यूशनल थे, उनके परिवार से भी इसमें कोई किसी का हाथ था क्या, इसकी भी जांच हो. क्योंकि हमें जो हमारे जो अनुमान है, जो हमारी जो थोड़ी पढ़ाई है इसमें यही है कि किसी न किसी मुख्यमंत्री के परिवार से कोई ना कोई था.
कोविड के कार्यकाल में बॉडी को ट्रांसपोर्ट करने के लिए शववाहिनी नहीं थी, लेकिन आज 100 की 100 गाड़ियां पूरी सड़ गई है, वहां पर टायर पंक्चर हो चुके हैं.
जो मंत्री महोदय थे तानाजी सावंत, उन पे ये काफी सारे सवाल उठाए जा रहे हैं. मेरी यही अपेक्षा रहेगी कि आज के जो मुख्यमंत्री हैं इस पे पारदर्शक जांच करें.
आदित्य जी, बजट में किसानों के लिए तो कोई मदद नहीं दी गई, लेकिन आज रिटन रिप्लाई है रिलीफ एंड रिहेबिलिटेशन मिनिस्ट्री का कि एक दिन में 8 किसान जो है वो आत्महत्या कर रहे हैं. पिछले एक साल का ये हालात है महाराष्ट्र.
एक अलग प्रकार की शेमलेसनेस लगती है जो भी वचन आपने चुनाव में दिए हो उसको उसके खिलाफ जाने के. अगर आप देखें तो लाडली बहना योजना जो थी, उनकी आज भी हम सवाल यही कर रहे हैं कि आज भी 1,500 रुपए दिए जा रहे हैं, उसमें से जो लिस्ट है उसको तो कट लग रहा है, बहुत कम महिलाएं उसमें आ रही है. वैसे ही अगर आप देखें तो किसानों को उन्होंने वचन दिया था कि जैसे ही सरकार बन जाती है वो कर्जा मुक्ति करेंगे. हमने कर्जा मुक्ति की थी, कर्जा माफी की थी, इन्होंने नहीं की है. जो फडणवीस साहब ने कहा है कि मैं उद्धव ठाकरे नहीं है सगळ्यांना स्थगिती द्यायला, जब उद्धव जी मुख्यमंत्री बने थे तो कोई भी चुनाव के न होते हुए भी उन्होंने कर्जा मुक्ति की थी, तो आज क्यों ये नहीं कर पा रहे? अगर आप देखें तो डावोस में इतने सारे एमओयूज किए हैं, ऐसे तो लगता है कि हमारे राज्य में बहुत सारा पैसा तो आया है. अगर इतना सारा पैसा आया है तो कीजिए कर्जा मुक्ति.
लाडली बहना को लेकर महायुति के नेता कहते हैं रामदास कदम की एक लाडली योजना बंद हो जाएगी, 10 हम नए शुरू कर देंगे. क्या इसका ये बंद होने की कगार पे या संकेत दिया उन्होंने।
ये क्या है, कभी कभी बाम ज्यादा लगाने के असर होते हैं, ज्यादा ध्यान न दे उन पे.
सर, मराठीमध्ये.
अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक निधी पुणे जिल्ह्याला देण्यात आलेला आहे, इतर जिल्ह्यांना कमी देण्यात आला.
आता ते निधी कुठच्या पक्षाला जास्ती मिळाला आहे, कुठच्या जिल्ह्याला जास्ती मिळाला आहे, मला वाटतं त्याच्यावरही बोलण्याच्या ऐवजी मी पुन्हा एकदा सांगतो, सरकारची कातडी एवढी जाड आहे, एक वेगळा निर्लज्जपणा लागतो सरकारमध्ये की जे दोन प्रमुख वचनं आहेत तुम्ही दिलेली, लाडकी बहीण आणि कर्जमुक्ती. आता आपल्याला आठवत असेल, लाडकी बहीण मी जेव्हा बजेट सादर होतं, अर्थसंकल्प सादर होणार होता, त्याच्या आधी बोललो होतो की दिल्लीच्या बहिणी आणि महाराष्ट्राच्या बहिणींमध्ये फरक काय? एकीकडे 2500, एकीकडे 2100, पण 2100 पण नाही, 1500 रुपये देत जातात आणि तेही त्या लिस्टला आता कपात लागते, कट लागतंय, बघतो आपण महिला कमी कमी होत चालल्या त्याच्यातल्या. मुख्य गोष्ट हीच आहे, आपण भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेला गट असेल किंवा गद्दार गट असेल, या तिघांचा जो वचननामा होता, जो जाहीरनामा होता, आता देखील आमदार वरुण सरदेसाई यांनी त्यांच्या बजेटमधल्या भाषणात सांगितलं, 10 प्रमुख वचनं घ्या, एक सुद्धा त्या 10 मधून प्रमुख वचन पाळलं गेलं नाही.
पीओपी संदर्भात मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही समिती तयार करतोय आणि ती समिती अहवाल देईपर्यंत आम्ही कोर्टात बाजू मांडणार आहे.
बघा, अनेक समित्या ते बनवत असतात, पण ह्या समितीचं कधीपर्यंत अहवाल येणार? कारण प्रमुख गोष्ट हीच आहे, कांदिवलीला जी घटना घडली तेव्हा पण मी विचारलेलं होतं की जर तुम्ही कायदे वेगळे वेगळे कोर्टाचे निकाल आल्यानंतर देखील बदलू शकता, दिल्लीमधलं चीफ सेक्रेटरी अपॉइंट करायला तुम्ही कायदा बदलता, निवडणूक आयोगाचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांना देखील स्वतःकडेच सगळे अधिकार ठेवण्यासाठी कायदा बदलू शकता, सुप्रीम कोर्टातून निकालानंतर कायदा बदलू शकता, तर पीओपी साठी का नाही कायदा बदलत? आणि असं काही नाही ना की मुंबईतलं सगळं काही प्रदूषण पीओपी होते. मी पण पर्यावरण मंत्री राहिलेलो आहे. मुंबईतलं प्रदूषण आज आपण पाहतोय, थर्मल पॉवर प्लांट असेल, इतर खूप गोष्टींमधून होते. हे आरेतली जंगल जे कापतायत, झाडं कापतायत, त्यांचे जे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर सगळे आवडते लाडके कॉन्ट्रॅक्टर जे प्रदूषण करतात त्याच्यामुळे होत आहे. आणि पीओपी साठी कांदिवलीच्याच वेळी मी विचारलं होता प्रश्न, चारकोपच्या वेळी, आता पण आपण पाहतोय तोच प्रश्न मी उपस्थित करतोय की समिती गठीत कधी होणार, ह्याचा निकाल कधी येणार? कारण पीओपीच्या मूर्त्या काही गणपतीच्या एक आठवड्या आधी नाही बनत, त्याच्या खूप आधी बनतात, 2-3 महिने आधीपासून बनायची पूर्ण, म्हणजे एक वर्ष तर पूर्ण प्रक्रिया चालते, 2-3 महिने आधी हे तयार होतात.
काल संमेलन झालं त्याच्यामध्ये.
भैया जी जोशी के बाद फिर एक बार कांदिवली एयरटेल की गैलरी में मराठी भाषा का अपमान किया गया कि क्या जरूरी नहीं हम मराठी भाषा।
मुझे लगता है वहां हमारे अखिल चित्रे जाके आए, उस पर एफआईआर भी हुई है.
आणि गोरेगाव मधील मोतीलाल नगरचं जे म्हाडाचं टेंडर निघालं ते पुन्हा एकदा अदानीला देण्यात आलेलं, कसं बघते
शववाहिन्यांचा मुद्दा आहे.
आता त्या टेंडरमध्ये बघा, कोणी जर टेंडर पारदर्शकपणे जिंकत असेल, फ्री अँड फेअर पद्धतीने जिंकत असेल, मी आधी पण हे सांगितलेलं आहे, वैयक्तिक कोणाबरोबरही भांडण नाही, पारदर्शकपणा असेल त्याच्यात, तर आम्हाला काही आक्षेप नसेल.
102.
पण ह्या टेंडरचा जसं आम्ही धारावीच्या टेंडरचा अभ्यास केला, असाच ह्या टेंडरचा देखील आम्ही अभ्यास करून काही याच्यात चुकीचं असेल तर ते लोकांसमोर आणू. कारण भाजपसाठी जसं आम्ही बोलतो ना, जे साईबाबा बोलायचे सबका मालिक एक है, भाजप बोलतो सबका मालिक अदानी है.
वाढवत.
एयरपोर्ट अथॉरिटी की जमीन.
तुम्हाला एक सांगतो मी, बीव्हीजीचा आधीच असेल किंवा आताच असेल, ह्या अँब्युलन्सच्या सगळ्या जी काही प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्यात चौकशी व्हायला गरजेची आहे. त्याच्यात कदाचित ज्युडिशियल एन्क्वायरी झाली पाहिजे, रिटायर्ड जज कडून झाली पाहिजे. कारण एक महत्वाचं ह्याच्यात आपण पहा, अँब्युलन्सेस आज तुम्ही 108 आत्ता डायल करून बघा, अँब्युलन्स येणार आहे का इथे 10 मिनिटात? आणि ह्या सगळ्या अँब्युलन्सेस ज्या तत्कालीन मंत्रींनी घेतलेल्या आहेत त्याच्यात 10,000 कोटीचा जो घोटाळा झाला होता, हे आम्ही सगळे लोकांसमोर आणल्यानंतर त्याला स्थगिती लागली, पण पुढे काय, लोकांची सेवा तर झाली पाहिजे ना, म्हणून पुढचं काय पाऊल असेल हे सरकारने देखील सांगितलं पाहिजे.
वाढवण बंदराला विरोध होतोय, तिथं आता नवीन विमानतळ होणार सांगण्यात आले, ते विमानतळ असल्याचे स्थानिक नागरिक ते देखील विरोध
मला वाटतं स्थानिक नागरिकांनी एक साधारणपणे त्याच्यात निकाल त्यांनी देणं गरजेचं आहे. स्थानिकांच्या सोबत आम्ही सगळे सदैव राहिलेलो आहे, पण तिथे मतदान होत असताना वाढवण बंदर होणार हे माहिती असून ते पुढचं पॅटर्न आहे, मतदार तिथे वाढले का यादी वगैरे ह्याच्यावर पण लक्ष थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे.
विरोधी पक्ष नेतेपद हे या अधिवेशनात दिलं जाईल अशी अपेक्षा तुम्हाला आहे का?
नक्कीच आहे, ही लोकशाही आहे आणि विरोधी पक्ष नेतापद हे या लोकशाहीमध्ये एक महत्वाचं पद आहे. दर्जा कॅबिनेटचा असतो वगैरे वेगळा, पण तुम्हाला जे अधिकार मिळतात हाऊसमध्ये प्रश्न विचारायचे किंवा अधिकाऱ्यांना बोलून प्रश्न विचारायचे, पारदर्शकता एक मेंटेन करायचे, हे गरजेचं आहे. आणि आता भीती काय आहे यांच्या मनात? एवढं सगळं बहुमत निवडणूक आयोगाने दिल्यानंतर भीती कसली यांच्या मनात?
आदित्य जी, विमानतल मुंबई का एयरपोर्ट इस समय खतरे में है. चारों तरफ अवैध तरीके से बिल्डिंगें बनाई जा रही हैं. हाल में एक फेयरमाउंट होटल में आग लगी थी, 6 घंटे तक एयर इंडिया की सारी फ्लाइटों को हटा दिया गया था एयरपोर्ट से. उस पर कोई चर्चा हो
मैं खतरे में है ये नहीं कहूंगा, क्योंकि मुझे पैनिक मोड में किसी को ले जाना नहीं है, लेकिन जो नगर विकास खाता है, नगर विकास डिपार्टमेंट होता है, उन्होंने इस पे स्पष्टीकरण देना जरूरी है. सिविल एविएशन मंत्री ने भी इस पे बात करनी जरूरी है.
आदित्य जी, पुणे के नायडू अस्पताल में 100 शववाहिनी एम्बुलेंस सड़ती हुई वहां पर नजर आ रही है. तानाजी सावंत के कार्यकाल में एम्बुलेंस खरीदी गई थी, लेकिन अब तक उसका बंटवारा नहीं हुआ. विपक्ष ये आरोप भी लगा रहा है 36 लाख में एक एम्बुलेंस दी गई, लागत कॉस्ट उसकी 20 लाख भी नहीं है.
ये एम्बुलेंस का जो घपला था वो लगभग 10,000 करोड़ का था, ये हमारा अनुमान था. तभी भी हमने यही विषय उठाया था और हमारी यही अपेक्षा थी कि इस पे कुछ कार्रवाई हो. आज जब वो मंत्रिमंडल में नहीं है, हमारी यही कार्रवाई की अपेक्षा है कि आज भी उनकी इंक्वायरी हो, अगर जरूरी हो तो उनको जेल भेजा जाए, लेकिन उनके साथ जो तब के मुख्यमंत्री थे, जो घटना बाह्य थे, जो एंटी कॉन्स्टिट्यूशनल थे, उनके परिवार से भी इसमें कोई किसी का हाथ था क्या, इसकी भी जांच हो. क्योंकि हमें जो हमारे जो अनुमान है, जो हमारी जो थोड़ी पढ़ाई है इसमें यही है कि किसी न किसी मुख्यमंत्री के परिवार से कोई ना कोई था.
कोविड के कार्यकाल में बॉडी को ट्रांसपोर्ट करने के लिए शववाहिनी नहीं थी, लेकिन आज 100 की 100 गाड़ियां पूरी सड़ गई है.
जो जो मंत्री महोदय थे तानाजी सावंत, उन पे ये काफी सारे सवाल उठाए जा रहे हैं.
हो चुके हैं।
मेरी यही अपेक्षा रहेगी कि आज के जो मुख्यमंत्री हैं इस पे पारदर्शक जांच करें.
आदित्य जी, बजट में किसानों के लिए तो कोई मदद नहीं.
इसके अलावा लाडली बहन।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करा.